रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि आपण आजच जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि यापूर्वीही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर आज आपण सिद्धहस्त लेखक युवराज खरात सरांच्या स सावज या कादंबरीचा पाचवा भाग मी आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तर ऐकूया प्राध्यापक युवराज खरात सरांच्या स सावज या कादंबरीचा भाग पाचवा. तालुक्याला रस्त्यावरून फिरताना पायाच्या गोळ्यांनी कमरत कळा मारायला सुरुवात केली. आईनं गाठीचं ठेवलेलं 20 रुपये काढून माझ्या हातावर ठेवलं आणि तोंडाला पदर लावून घरात गेले. तिच्या डोळ्यात मी 10-12 वर्षाचा असल्यापासूनची आसवं, पायातली तुटलेली चप्पल शिवायलाही माझ्याकडे पैसे नाहीत. पण तसाच तालुक्याला आलो. भेगा पडलेल्या टाचात फुफुटं जाऊन पडलेल्या चिरा चणचण करायला लागल्या. दिवसभर फारसं जाणवायचं नाही. आधीमधी तर रस्त्यावर सरळ पायही ठेवू देत नव्हता. रात झाली की खाज खाज आणि खोलवर टोचू लागायचं. काही वेळा टाचेवर पाणी वतायचं, त्यामुळं काही क्षण बरं वाटायचं, पण पुन्हा नुसतं जीवघेणी आग उसळायची. तसाच टाचला टाच घासत अंधार डोळ्यावर घ्यायचो. त्याचंच वाळकं चिळकं खाऊन दिवस काढावे लागत होते. वडिलांना वाटलं होतं औंधा तरी पांदीच्या बाजूची पानातली रानातली ज्वारी काही दिवसात हिरवीगार होऊन मान वर काढेल आणि घरात पुन्हा लगडलेल्या कणसाच्या दाण्याने कणगी भरतेली. त्या काय भरल्या नाहीत, पण उन्हाच्या गरम झाळाने तोंडाचं पाणी आतड्यापर्यंत वाळत गेलं. पेरलेलं दाणं उगावलं नाहीत. आमचीच नाही तर गावाची पण मोकळ्या पोटाने आरळ सुरू झाली. दिवाळीत आत्याकडून आणलेल्या काळ्या कुळकुळीत म्हशीची अवस्था वाळलेल्या सरमाडासारखी झाली. मी तिला बघत होतो. मी दारातनं गेलो की ती उसना उसान आणून मान वर काढायची आणि मला तिच्याकडे बघताना पाय उचलवत नव्हता. अरे कशाला हा मुका जीव आणून ठेवला असं वाटायचं.
या सगळ्या गोष्टीचा मला रागच यायचा, पण मी सगळं सोसायचो. रानातनं येताना पाला पाचोळा आणायचो आणि तिच्यासमोर टाकला की ती बी मान खाली घालून खायला लागायची. वडील कधी 4 दिवस या पाहुणीकडं तर कधी 8-8 दिवस पत्ताच असायचा नाही. आणि आलं की डोक्याला हात लावून तर कधी तोंडाचा घाम मळक्या टावेल्यानं पुसत मला म्हणायचं, अरे साहेबाला भेटला का बाबा? अरे सगळ्याचं नुकसान भरपाईचं पंचनामा झालं, नवं पेरायला बियाणं खत सगळं मिळालं, काय जणांना तर रोख पैसे बी. आपलंच नशीब कुठं शान खायला जातंय. अगदी निराश होऊन ते बोलायचं. मग मी गप बसायचो. त्यांच्या माझ्याबद्दलचा नाराजीचा सूर शब्दा शब्दातनं जाणवायचा. पण मी करणार काय? एकदा सोडून 10-10 तलाट्याला, सोसायटीच्या चेअरमनला भेटलो, पण प्रत्येकजण आपलं सोयीचं कारण सांगतो आणि वर मलाच उपदेश. तलाठी म्हणायचा, तुम्ही शिकलेली पोरं, तुम्हाला कळलं पाहिजे की हात वल झाल्याशिवाय काम पुढं सरकत नाही. हे आमचं नाही हो, आपल्या माणसाकडून काय घ्यायचं, वरचं साहेबच सांगत्यात. आमच्यावर कोण कोण तरी विचारणार आहे की. अरे मी काय गावच्या विकासाचा सेवक. मी ऐकायचो आणि त्यावेळी त्याचं पान खाऊन हसणं मला लयच अस्वस्थ करायचं. माझ्याशी बोलताना खूपच कामाचा आव आणायचा. असं तसं आणि ह्या गावातली 100 लोकांचं पंचनामा केलं, काम वाढले आणि रात इथंच होती. मी एकटा माणूस काय करणार? सरकार माणसं पण वाढवून देत नाही. अजून जिल्ह्यातील 100 गावं पडले ती. असलं काय काय. त्याचं सरकारी प्रश्न माझ्यासारख्या गरिबानं जीव जाईपर्यंत त्याचं ऐकायचं. त्यावेळी माझ्या मनात यायचं, तुमची रात लोकांचे प्रश्न सोडवण्यात जाते, तर मी काय तुमचं पलंग घेऊन झोपायची सोय करू का? अत्तर बित्तर लावून नाचायला बाया आणू म्हणजे तुमची सुगंधित रात जाईल. अरे हजार प्रश्न डोक्यात गोठमळतात. अरे लोक तुमच्या पायी जीव द्यायला लागल्यात आणि वर आम्हालाच भाषणबाजी करताय का?
पण हे काय बोलायचं धाडस होत नाही आणि काय बोललं तर उगाच काहीतरी कारण सांगून विनाकारण आपल्याला लटकायला लावायचे. बाकीचं तेलातील तुपातील खाऊन ढेकर देत्याल आणि आपण उपासमार सोसायची बाबा. पीक करपलं, त्याचा पंचनामा झाला, सरकारी फॉर्मवर सह्या केल्या. आता 15 दिवसात मदत मिळेल म्हणून तलाठी निघून गेला. ती महिनाभर गावात फिरकलाच नाही. मी मात्र त्याची वाट बघत बसायचो. सरपंचानी विचारलं तर म्हणायचं, येतील गे, जातोय कुठं? अरे त्याच्या पाठीमाग आणखी काही कारभार आहे की हं? तर पिसे आणखीन भलतंच सांगायचा, एकदा नोकरी लागू दे मग सगळ्यांना कसं रिंगाण धावतो बघा. त्याच्यासमोर मी मान हलवायचो आणि भाकास विचारानं दारात परतायचो. जे काही गावातलं पुढारपण करायची त्यांची अनुदानं कधीच यायची. एक सोडून काही घरात 4-4 वेळा अनुदान आली. अरे काय करामत सरकारच्या विश्वासू माणसाने केली काय कळलं नाही. पण माझ्यासारख्या सामान्य शिकलेल्या मुलाच्या बापाच्या 40,000च्या कर्जाला अजून किती वेळ घेणार आहे? बँकांनी जप्ती आणल्यावर की आम्ही जीव सोडल्यावर तीच बाकी राहिले. माझं कशात मन नसताना तात्या येडासारखा करायला लागलाय. या सगळ्या गोष्टी अनुभवताना मन खिन्न होऊन जायचं. दुःखात जरी असलो तरी माझं मन मला सांगायचं, त्यात काय अवघड आहे, कागदावरचं नाव फक्त बदलायचं, मेलेल्याला जिथं करायचं, सरकारी सेवक सांगल तसं करायचं आणि त्यात त्यांचाच जास्त फायदा आहे. 50,000 आलं तर 25,000 हातावर ठेवायचा, तिथं पण त्यांच्या ओळखीच्या त्यातला फायदा. बँकेत गेल्यावर याची सही राहिली, तारीख चुकली, त्यातच अनुदान मिळणाऱ्याचा निम्मा जीव जायचा. अहो क्षणभर हसावं का रडावं ते कळायचं नाही. मी अजून पहिल्या ज्वारीच्या अनुदानाला गुंतलो होतो. ते मिळाल्याशिवाय आपण पाठीमागं सरकायचं नाही, अगदी आमदारापर्यंत जायचं आणि काय झालं तरी घाबरायचं नाही. काय वाघ आहे का गिळून टाकायला. वेळ आली ना तर त्याच्या घरी जायचं. पाऊस नाही आणि तापण ढिकूळ झालेला माझ्या मनाला ह्या गोष्टीचा राग येत होता, पण करणार काय?
उपाशी पोटी हेलपाट मारून पित्ताने आतडी जळायला लागली ती. सरकार आपल्यासाठी मदत करतंय याचं काहीच समाधान आहे. आज घरातून बाहेर पडताना हाच विचार करून घर सोडलं. मला 2-3 वेळा त्यांनी सांगितलं होतं की तहसील ऑफिसच्या रस्त्यानं सरळ सरळ पुढे यायचं आणि जिथं कोणाला जरी विचारलं ना तिथं तरी तुम्हाला माझं घर सापडेल. मी त्याच विचारात कधी एकदा त्यांना भेटतोया असं मला झालेलं. त्यांनी सांगितलेल्या रस्त्यानं 10 वेळा गेलो, पण त्याच्या घरी जाण्याचं काही धाडस दोनदाच केलं बघा. डायरेक्ट घरात जाऊन विचारलं, साहेब आहेत का? मी नांदुऱ्यावरून आलोय, संध्याकाळी 8च्या नंतर येतील. आणि काही क्षणात दार बंद झालं. बरं म्हणत मी माझा पायच मागं घेतला. क्षणभराच्या दार उघडण्यानं फॅन आणि एसीचा गारवा रखरखत्या गरमीला मनाला तर किती आनंद देऊन गेला. वाटलं होतं की गलासभर थंड पाणी मिळेल आणि दुष्काळानं कोरडा पडलेल्या आतड्यांना शांती मिळेल, पण आमच्या अनावर निसर्ग आग ओकतोय. त्यालाच दयामाया नाही वाटत. त्यात असल्या सरकारी काम करणाऱ्या माणसाच्या हृदयात आमच्याबद्दल पाझर फुटेल हा <laughs> ती बी काही सांगता येत नव्हतं. साहेब असतं तर त्यांनी उठबस केली असती. बाय माणसाचं काय. जाताना त्यांच्या बंगल्याचं गेट आवर्जून लावलं. त्या क्षणी मला हसायलाच आलं आणि सरळ कॉलेजवर गेलो. चालून पायाचा तुकडा पडायची वेळ आली, पण धीर सोडायचा नाही. या मातीनं आपल्यावर अनंत उपकार केले तर आपल्याला या वळणावर आणून सोडलंय. बापाची सगळी हयात गेली, काळी माई म्हणत रानात गेली, पण आपण नाही घालवायची. पेरलं तर पाऊस पडत नाही आणि पडला तर पडल्यासारखा करतोय. पुन्हा कुठं गडप, तोपर्यंत आण आण करून भुकेलेल्यांची पांढऱ्या कपड्यात ताटी बांधली जाते. काय पण असो, तात्या आपलं धीराचं आहे ते. सरकारच्या आश्वासनावर जगण्याचे येमले उभे केले, करणार तरी काय? अहो निसर्गच कोपला आहे. आपण शिकून बी त्यांच्या कामाला म्हणावी तशी मदत करत नाही. हा आपला दोष नाही. त्याचं काय आहे, काय काय विचार करत मी कॉलेजच्या गेटवर पोचलो. दिवस कलत चाललेला.
त्याचं मावळतीला जाताना सोनेरी रंगाच्या चादर आपल्या जवळ घेतोय. झाडांच्या पाठीमागं लपाछपी खेळणारी त्याची सुंदर किरण माझ्या मनाला किती आनंद देत होती. पण हा विचार मी कॉलेजच्या जवळ आलो की माझ्या मनात का येतोय? दिवस काही वेळानं मावळणार आहे, पुन्हा अंधार. आपल्याला काय वेळ घालवायचाच तर जरा याला त्याला भेटू. संध्याकाळी 8 वाजता पुन्हा साहेबाचा बंगला. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशात बरेच साहेब झालेत, होऊ दे, आपल्याला आपल्या कामाशी मतलब. दिस येतील जातील, माणसं पण बदलतील. आपल्यासारख्या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या शिकलेल्या मुलाचं काय होणार? तेवढ्या वेळात कॉलेजच्या पानपोईवर गेलो. अगोदर तोंड आणि नंतर मानेचा घाम पुसला. तरी बरं सकाळी दाढी केली होती, नाहीतर कुणीतरी भंगारवाला आलाय असंच लोक म्हणायचे. मी पानपोई शेजारच्या झाडाखाली काही क्षण बसलो. इथंच आपणाला पुस्तकाच्या सहवासात परेश सापडला. सुंदर जगण्याचा विचार मिळाला. गाव, तालुका, कॉलेज यात आपल्या आयुष्याची शिक्षणासाठी मोहरलेली वर्ष गेली. आणि सुनीता भेटली. तिचं नाव निघताच मला झाडाखालून उठू वाटेना. पुन्हा रुमालानं तोंड पुसणं असं बराच वेळ सुरू होतं. त्यावेळी वाऱ्याच्या एखाद्या दुसऱ्या झुळकीनं फांदीची वाळलेली पानं माझ्या अंगावर पडायला लागली. मी त्यांच्याकडे बघत हसतही होतो. किती मस्त हेलकावे घेत ती. वाऱ्याशी मस्ती करत काही क्षणांचा आनंद घेत आहेत. 2-3 नाही, चक्क 5 वर्षे आपण पुस्तकातला किडा झालो. त्यामुळं आपली तब्येत एवढी खराब झाली. खाण्यापिण्यावर ध्यान नाही असं म्हणण्यापेक्षा पैसा असला तरच खाईल ना. उपाशी पोटी नुसती पुस्तकं. जाऊ दे. दिवस गेले, आठवणी राहिल्या. त्याही काळजात कोरून ठेवाव्या अशा. मी माझ्याच तंद्रीत. येणारे जाणारे पोरं आणि पोरी काहीसे हसत मस्त मस्त. त्यातूनही मी एकाला विचारलं, का रे सर लोक कोणी दिसत नाहीत भावा? त्याने सांगितलं, अव सगळे संपावर गेलेत. बरं बरं. मी उठलो. दगडे सर भेटले तर बरं झालं असतं. पुन्हा कवा तरी.
गावात शनिवार रविवारला भेटतील. असो, माझ्या मोकळ्या मनाचा सगळा कारभार काही वर्ष या ज्ञान मंदिराच्या सावलीत गेली. मी उठताना कॉलेजच्या भिंतींना मनानं हात लावला, मला घडवलं आणि माझ्यातल्या मीची जाणीव मला करून दिली. नाहीतर उघड्या माळावरील दगडासारखा रानात झिजत राहिलो असतो पिढ्यानपिढ्या. शिकल्यामुळं थोडं हलकं वाटतंय आणि गरिबीचा पुढचा फेरा आपल्या इथून पुढच्या पिढीकडे तरी येणार नाही. पावसाची वाट बघत बापाची आज्याची जिंदगी पाचोळ्यासारखी मातीत कुजत गेली, पण सुखाचा अंकुर काय फुटला नाही. काय हाल गरिबाचं या देशात, ही जाणीव ही पुस्तकांनीच करून दिली. याच ग्रंथालयातील पुस्तकांनी चिखलाच्या गोळ्याला बुद्धीचा आकार दिला. त्यामुळेच तर विचारांचा सूर्य मस्तकात वादळासारखा भरभरला आणि 3 पिढ्यापर्यंत जाऊन पोचला. किती विचार! कॉलेजचा मोठा परिसर आणि डोक्यावरचा आभाळ माझ्याच विचाराने भरून गेलं होतं. मी गेटच्या बाहेर आलो. पुन्हा एकदा मागं वळून बघितलं. माझंच कॉलेज, FY पासून MA पर्यंतचं सगळं अगदी मनाच्या कप्प्यात न मावणार. आणि आता घराकडे. डोक्यावर ऊन, खांद्यावर खोरं घेऊन तापलेल्या मातीत पाय ठेवणं नको वाटतंय. आपल्या वडिलांची हयात तर तिथंच गेली, त्यांच्यात आणि आपल्यात एवढा फरक, हे आता नको वाटतंय. कारण पुस्तकाने लळा लावलाय. त्यावेळी मावळणाऱ्या सावल्या आपल्या आयुष्यासारख्या अधिक अधिक गडद होऊ लागल्या. आपलं शिक्षण पोटापाण्याची सोय करेल असं वाटतंय, पण त्यापेक्षा अधिक पटीनं निराशा मनात आहे. त्यात मरणाचाही विचार आपल्या डोक्यात घोळतोय. पुन्हा माझी पावलं तलाट्याच्या बंगल्याकडं. प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे रस्त्याला मागे सारत घराला जवळ करायचा. मी मात्र वडिलांच्या घामातून जे उगवलं नाही, निसर्गानं द्यायच्या वेळेस हात मागे घेतला, उन्हातानात रक्त जाळूनही घामा एवढे धान घरात आलं नाही, त्यांच्या हयातीत कष्टाला सरकारी तराजूत मापायला आलोय. सगळीकडं उलट वारं सुरू झालंय. जे कष्टानं मरतंय त्याला न्याय मिळत नाही आणि पुढं पुढं करणाऱ्याला झुकतं माप.
आता हे साहेब घरी आलं म्हणजे बरं, नाहीतर आपली रात मोकळ्या आबाळाखाली पोटाला पाय चिकटून झोपण्यात जाणार. चालता चालता मी माझ्या असल्या नसल्या हजार देवतांचा धावा केला. जागा मिळेल तिथं क्षणभर उभा राहून परमेश्वराच्या नावाचा जप केला. मला आई सांगायची, अरे श्रद्धेतूनच माणसाला बळ मिळतं आणि त्याची पुण्याई आयुष्यभर पुरते. <laughs> पण आता श्रद्धा आता ढासळायला लागली आणि प्रत्येक जणांनी तिला सोयीचं केलंय. मी काय आठवतोय, काय करतोय माझं मला कळत नव्हतं. पण काही झालं तरी आज साहेबाची पाठ सोडायची नाही. 2 दिवसात काय ते सांग. एकदा बंगल्यासमोर पोचलो. गेटच्या आत गेल्यावर एकदम कुत्रा अंगावर धावून आलं आणि मी मोठ्यानं मेलो म्हणून वराडलो. कुत्रं चांगलं जोरात धरत होतं आणि माझा जीव जायची वेळ आली. अहो, जीवाच्या आकांतानं मी वरडत होतो त्यावेळी कुठं त्यांचं दार उघडलं आणि पळतच माझ्याजवळ आलं. कुत्र्याला त्याने हाडहाड केलं, पण कुत्रं काय मागं सरायला तयार नव्हतं. अहो, ते बी चांगलं गबरूच. माझी गुडघ्यापासूनची अर्धी पॅन्ट त्यानं फाडलेली. मांसा त्याच्या दात ही घुसून आत चांगलंच गेलेलं. अरे कुठल्या जन्माचं त्यानं माझ्याकडून बदला घेतला होता. माझ्या भीतीच्या मनात I my आणि बापले सगळं जमा झालं होतं. साहेबांनी खांद्याला धरून मला उठवून घरात नेलं. त्यांची बायको मुलं माझ्याकडे बघत होती, पण माझ्या तोंडाला ओरडून ओरडून कोरड पडलेले. शब्द घशात रुतून बसलेला, हातपाय लटलट कापत होतं. माझ्या जीवाला कसलूच वाटत होतं. डोळ्यातली आसवं थांबायला तयार नव्हती. त्याने मला वळखलं होतं, पण काहीतरी बोलायचं म्हणून त्यांनी घरातल्यावर आवाज चढवला. लोक 100 कामासाठी येतात जातात, कुत्र्याला कोणी मोकळं सोडलं हा? इकडं माझा जीव कायमचा गेला असं मला वाटायला लागलं. त्यावेळी सगळं शांत, कोणी काय बोलायला तयार नाही. आणि मी मात्र वेदनेनं आकाश डोक्यावर घेतलं होतं. आणि अचानक डोक्यात आपल्या कामाचं बोलावं म्हणून मी अडकळत म्हणलो, साहेब, आमचं अनुदान अजून बँकेत जमा झालं नाही. अहो, सगळ्याची झाली, कर्जमाफी झाली ती, तर मग बँकेच्या नोटिसा कशा येते ती? त्यात तुम्ही गावात बरेच दिवस आला नाही. काय करू तुम्ही सांगा की. आणि मी गुडघ्यात डोकं ठेवून डसा डसा रडायला लागलो. त्यांनी माझं शांतपणे ऐकून घेतलं आणि काही साठवत म्हणले, काहींची माहिती उशिरा पाठवली, त्यांचे पंचनामे करायला तसा वेळही लागला, पण तुम्ही काळजी करू नका. पुढच्या आठवड्यात तुमचं काम नक्की होईल. मी स्वतः चेक घेऊन येतो. साहेब तसं म्हणलं आणि पुन्हा अंगात अवसान आल्यासारखं झालं. कुत्रं काय नाग चावला तरी फरक पडणार नाही. त्यात मी धाडस करून विचारलं, साहेब, तुमच्या देण्या घेण्याचं काय? राहू द्या हो, सगळ्यांना पैशाचं गणित लावता येत नाही. काम असंच व्हावं म्हणून कोणा आमदाराचा फोन लावतो तर कोण खासदाराची चिठ्ठी आणतो. सामान्यांचा जीव मात्र जातो. त्याला कुणाची चिठ्ठी आणि कुणाचा फोन. ते हळूच पुटपुटले. परत त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी धडपडत उठण्याचा प्रयत्न करत असतानाच मी हात जोडून पुन्हा विनंती केली. ते मला गेटपर्यंत सोडायला आलं. मी त्यांच्याकडे अपेक्षेनं बघत होतो. सकाळी मनातनं केलेली पाण्याची अपेक्षा त्यांच्या कुत्र्यामुळं पूर्ण झाली होती. तेवढ्यात त्यांनी 500च्या 2 नोटा माझ्या खिशात ठेवल्या. मी नको नको म्हणत होतो तरी पण त्यांनी ठेवल्या आणि म्हणाला पण, इंजेक्शन घ्या, हां इंजेक्शन घ्या बरं का. पण आता दवाखान्यात जावंच लागणार या विचारानं पुन्हा थंडी वाजायला लागली. त्यांच्या बंगल्यातनं बाहेर पडलो तर अंधारात अंधारच होता आणि तो आपल्या जन्मालाच पुजलाय. पाऊस नाही मग धरणात पाणी कुठनं येणार? आता आहे फक्त भगदाड पडलेला गाळ. त्यामुळं लाईट कशी असेल माझाच प्रश्न होता आणि कुत्रं तर चावलेलं आहे. त्या डोक्यावरच्या काळ्या अंधारात डोळे मोठे करून बघू लागलो तर सगळं शरीरच गारगारायला लागलं. नाहीतर काय होणार? आतड्यांना भाकरीचा आधार लागतो, त्यामुळे ती जड होतात. आपल्या पोटात आण जातय नाही जात. काळज्या, चिंता आणि टँकरचं गडूळ पाण्याशिवाय जिंदगीत काय आहे आपल्या? त्याच अवस्थेत स्टँडच्या दिशेनं सावकाश माझी पावलं पडत होती.
साहेब आपल्या गावात 2 दिवसातून तर कधी आठवड्यातून एकदा यायचे. गावात आले की पुढारी सुडारी त्यांच्या मागं हात धुवून असायचे. त्यातून त्यांना आमच्या हाती सामान्य गरिबाकडे बघायला वेळ कधी मिळणार? हा हा म्हणतात दिवस सरायचा आणि त्यांची उठबस संध्याकाळी 10व्यावर सुरू व्हायची. मी मात्र अंधारात तुटलेली चप्पल हातात घेऊन स्टँडवर जायचा रस्ता ओळखीचा असून पण खड्ड्या खड्ड्यातनं ठेचकळत ठेचकळत पुढं चाललो होतो. आपल्या नशिबाचा भोग सुरू झालाय. वडिलांनी त्यांचं काम केलं, आता आपल्याला करावं लागणार. या तंद्रीत मी समोर पाहिलं तर बरीच कुत्री दोन पायाच्या मध्ये शेपटी अडकवून मरणाची भकासता नरड्यातून ओकत होती.